हो, ही शेवटची पिढी नव्हे, पुन्हा एकदा बालपण जगणारी नशीबवान माणसं, जुनी माणसं. पण यांच्या दीर्घ आयुष्य जगण्याचं नेमकं रहस्य तरी काय? जिमलाही जात नाहीत, रोज पंचपक्वानही खात नाहीत, तरी या वयात तरुणांना लाजवेल असा हा यांचा फिटनेस. तरुण पिढीला मार्गदर्शन करणारी आणि व आपल्या संस्कृती आणि परंपरा जतन करून ठेवणारी साधी माणसं, आपुलकीने हाक मारणारी साधी माणसं, समाजाबरोबर राहणारी, समाजाच्या संग राहणारी ही जुनी माणसं, साधी माणसं. कसलाही मोह नाही, कसलीही माया नाही, शिकलेल्याला लाजवेल अशी ही साधी माणसं, जुनी माणसं. त्यांच्यासाठी त्यांचं गावच सर्व काही. शेतात घाम गाळून कष्ट करून जगणारी ही साधी माणसं, सुंदर माणसं, सोज्वळ माणसं. साध्या माणसांचं साधं राहणीमान, उच्च विचार आणि यांचा विचार म्हणजे एक आपल्यासाठी वारसाच आहे. अशी ही साधी माणसं, सोज्वळ माणसं, सुंदर माणसं, साधी माणसं, साधी माणसं, साधी माणसं. अशा ह्या पिढीला आमचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.